इराण आणि इस्रायलमधील अलीकडच्या घडामोडींबद्दल भारतानं चिंता व्यक्त केली आहे. अणुस्थळांवरील हल्ल्यांशी संबंधित वृत्तांसह उद्भवत असलेल्या परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. दोन्ही बाजूंनी कोणतीही तणावपूर्ण पावलं टाळावीत असं आवाहन भारतानं केलं आहे. तणावपूर्ण परिस्थिती कमी करण्यासाठी आणि मूलभूत समस्या सोडवण्यासाठी संवाद आणि राजनैतिकतेच्या विद्यमान माध्यमांचा वापर करायला हवा, असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. भारताचे दोन्ही देशांशी घनिष्ठ आणि मैत्रीपूर्ण संबंध आहेत आणि भारत सर्वतोपरी पाठिंबा देण्यास तयार असल्याचं भारतानं म्हटलं आहे. दोन्ही देशांमधील भारताचे दूतावास भारतीय समुदायाच्या संपर्कात आहेत. या प्रदेशातील सर्व भारतीय नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचा, सुरक्षित राहण्याचा, अनावश्यक प्रवास टाळण्याचा आणि स्थानिक सुरक्षा सल्ल्यांचं पालन करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. इराणमधील सध्याची परिस्थिती पाहता सर्व भारतीय नागरिक आणि इराणमधील भारतीय वंशाच्या व्यक्तींना सतर्क राहण्याची, अनावश्यक प्रवास टाळण्याची, दूतावासाच्या समाजमाध्यम खात्यांवरील सूचनांचं पालन करण्याची आणि स्थानिक अधिकाऱ्यांनी दिलेल्या सल्ल्यानुसारच सुरक्षा नियमांचं पालन करण्याची विनंती इराणमधील भारतीय दूतावासानं केली आहे.